एक 24 वर्षीय तरुण एका 19 वर्षीय तरुणीला एका टेकडीवर घेऊन गेला आणि त्या टेकडीवर घेऊन गेल्यानंतर एकमेकांना मिठी मारली आणि एकमेकांना मिठी मारल्यानंतर तो जो 24 वर्षाचा तरुण आहे तो त्या तरुणीला म्हणतो की पिल्लू फक्त 2 मिनटं त्रास सहन कर आणि 2 मिनटं त्रास सहन केल्यानंतर दुसऱ्या आयुष्यामध्ये आपण सोबत राहणार आहोत आणि दुसऱ्या आयुष्यामध्ये आपण अगदी सुखकरसुद्धा असणार आहोत, असे वाक्य त्याने त्या तरुणीला बोलले आणि घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच नवी मुंबईतील कळंबोली परिसरातील. कळंबोली परिसरामध्ये राहणारी एक 19 वर्षीय तरुणी आहे, तिचं नाव आहे वैष्णवी बाबर. वैष्णवी बाबर ही या परिसरामध्ये राहत होती आणि याच परिसरामध्ये राहणारा एक तरुणसुद्धा होता, त्याचं नाव होतं वैभव बुरंगले. हा 24 वर्षाचा होता. पण मात्र 12 डिसेंबरला वैष्णवी ही कॉलेजला गेलेली होती आणि कॉलेजला गेली असताना ती वापस घरी आलीच नाही, संध्याकाळ झाली तरी. म्हणून वैष्णवी बाबरच्या घरच्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार दिली, तिचा तपास करावा म्हणून सांगितलं. पण मात्र पोलिसांनी तपास चालू केल्यानंतर ती जी वैष्णवी बाबर आहे ती नेमकं कुठं गेली आहे, काय गेली आहे, तिच्यासोबत काय घडलंय याचा काहीही तपास लागत नव्हता. प्रत्येक दिवस येत होता, जात होता, आई वडील पोलीस स्टेशनमध्ये जात होते, तपास कुठपर्यंत आला, मुलगी सापडली का, ही सगळी विचारपूस करत होते. पण मात्र दिवसामागं दिवस जाऊन सुद्धा त्यांची मुलगी कुठं गेली आहे, तिच्यासोबत नेमकं काय घडलंय याची माहिती त्या वैष्णवीच्या घरच्यांनाही मिळत नव्हती आणि त्या वैष्णवीचं नेमकं काय झालंय हे सुद्धा कळत नव्हतं. बरेच दिवस उलटून गेल्यानंतर एक महिन्यानंतर ते जे पोलीस आहेत त्यांनी या संपूर्ण घटनेचा तपास गुन्हे शाखेची जी मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षा आहे या कक्षाकडे सोपवला आणि मग या पथकानं त्याची चौकशी करायला सुरुवात केली 12 डिसेंबरपासून. त्यांनी तिच्या कॉलेजपासून सुरुवात केली. ती नेमकं कॉलेजमधून किती वाजता बाहेर पडली आहे, कोणासोबत गेली आहे हे संपूर्ण तपासून पाहिलं. लावलेले CCTV कॅमेरे तपासले तेव्हा त्यांना समजलं की ती तरुणी खारघरचं जे स्थानक आहे त्या स्थानकामध्ये त्यांना त्या कॅमेऱ्याच्या आज सहारे दिसली होती आणि त्या स्थानकातून ती उतरून थेट टेकडीच्या दिशेनं गेलेली होती. मग त्या टेकडीच्या दिशेनं लावलेले जे CCTV कॅमेरे आहेत त्याच्या फुटेजच्या आधारे अजून पोलिसांनी तपासणी केली तेव्हा समजलं की टेकडीवर ती जी तरुणी आहे तिच्यासोबत एक तरुणसुद्धा आहे 24 वर्षाचा आणि हे दोघंजणं टेकडीवर गेलेत. पण मात्र जाताना दोघं गेले आणि जेव्हा बऱ्याच वेळ झाला तेव्हा मात्र येताना तो एकटा तरुणच आला अशी माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी त्या तरुणाचा शोध चालू केला, तो नेमका कोण आहे काय आहे याचा तपास चालू केला तेव्हा पोलिसांना अजून एक धक्कादायक माहिती सापडली, मिळाली आणि पोलिसांना एक मोठा धक्काच बसला. पोलिसांनी जेव्हा त्या तरुणाची चौकशी केली तेव्हा पोलिसांना समजलं की 12 डिसेंबरलाच हा जो वैभव बुरुंगले आहे 24 वर्षाचा तरुण, यानं सुद्धा आत्महत्या केली आहे आणि त्यानं रेल्वेसमोर उडी घेऊन आत्महत्या केली आहे असं माहिती पोलिसांना मिळाली. आता वैष्णवी नेमकी कुठं गेली, तिच्यासोबत काय घडलंय, तिच्यासोबत असणारा जो तरुण होता तोच तरुण आता ठार झालेला होता, त्यानंच आत्महत्या केलेली होती, म्हणून हा गुंता मोठ्या प्रमाणात वाढलेला होता की वैष्णवी नेमकी कुठं आहे, तिच्यासोबत का घडलंय आणि या वैभवनं आत्महत्या का केली. पोलिसांनी जेव्हा त्या वैभवचा मोबाईल मिळवला, त्या मोबाईल तपासला तेव्हा त्या मोबाईलमध्ये लिहिलेलं एक वाक्य होतं आणि ते वाक्य होतं, पिल्लू फक्त 2 मिनिटं त्रास सहन कर, त्याच्यानंतर आपण दुसऱ्या जन्मात प्रवेश चालू करू, त्यानंतर आपण दुसऱ्या जन्मात प्रवेश करू. असं वाक्य पोलिसांना ऐकल्यानंतर पोलिसांना खात्री पटली की याच वैभवनं वैष्णवीला ठार केलंय आणि तो त्या ठिकाणाहून निघून आलाय आणि त्यानंतर यानं आत्महत्या केलेली आहे. पण मात्र वैष्णवीचा मृतदेह त्या टेकडीच्या परिसरामध्ये कुठंही सापडला नव्हता. पोलिसांनी अनेक वेळा तपासून सुद्धा तो मृतदेह सापडत नव्हता. म्हणून ती कुठं आहे आणि काय, तिच्यासोबत काय घडलंय हाच मोठा प्रश्न पोलिसांना पडलेला होता. पोलिसांनी वैभवचा मोबाईल अजून तपासून पाहिला, अजून तपासून पाहिला, काही क्ल्यू काही सबूत मिळतो का, तेव्हा त्याच्यामध्ये त्यांना एक कोड मिळाला आणि त्या कोडवर लिहिलेलं होतं L01-501. आता L01 आणि 501 हा कोड नेमका कशाचा आहे, हा काय आहे, पोलिसांनी याच्यावर जेव्हा तपास करायला सुरुवात केली, विविध मार्गाने तपासून पाहिलं तेव्हा काहीही समजत नव्हतं की हा नेमका कोड कशाचा आहे आणि काय आहे. पण मात्र या तपासाअंती जेव्हा पोलिसांनी काही वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली तेव्हा वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की हा जो L01 आहे आणि 501 आहे हा एका झाडाचा कोड आहे, कारण की काही झाडं जे आम्ही जनगणने करण्यासाठी लावलेले असतात, झाडांची मोजणी करण्यासाठी लावलेले असतात जंगली परिसरामध्ये, त्या झाडांचा हा नंबर आहे. मग वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या मदतीनं पोलिसांची एक टीम त्या टेकडी परिसरामध्ये त्या ठिकाणी लावलेले जे झाडं आहेत, हे जे झाड आहे L01501 नावाचं, या झाडाजवळ पोहोचले तेव्हा त्या ठिकाणी त्यांना एक मृतदेह आढळला आणि तो मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेतला आणि ताब्यात घेतल्यानंतर तो मृतदेह एकदम कामातून गेलेला होता, पण मात्र शरीरावर असणाऱ्या कपड्यांच्या आधारे, हातामध्ये असणाऱ्या घडीच्या आधारे आणि विविध सामानांच्या आधारे पोलिसांनी ओळखलं की तो मृतदेह वैष्णवी बाबर हिचाच आहे आणि तो मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर तो मृतदेह वैष्णवी बाबरचाच आहे याची खात्री पटली आणि या संपूर्ण जे प्रकरण आहे त्याचा उलगडा झाला आणि त्यामधून सिद्ध झालं, त्यामधून समजलं की जी वैष्णवी आहे आणि तो जो वैभव आहे या दोघांचं एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं, पण मात्र यांच्या प्रेमाला घरच्यांकडून मोठ्या प्रमाणात विरोध होता आणि घरच्यांकडून विरोध होता म्हणून त्यांनी आत्महत्या करण्याचा निर्णय घेतलेला होता. आणि तो जो वैभव आहे त्यानं वैष्णवीला सांगितलं होतं की या जन्मामध्ये जरी आपण सोबत नाही राहिलो तर पुढच्या जन्मामध्ये नक्कीच सोबत राहू, म्हणून त्यांनी स्वतःच्या हातानं त्या वैष्णवीचा गळा आवळून ठार केलं आणि तो तिला म्हणाला होता की सुरुवातीला फक्त 2 मिनिटं त्रास होईल, त्यानंतर मात्र तुला सुख मिळेल, त्यानंतर मात्र आपण दुसऱ्या जन्मामध्ये प्रवेश करू, असं म्हणून त्यानं तिला ठार केलं आणि त्यानं सुद्धा रेल्वे स्टेशनवर जाऊन रेल्वेखाली उडी घेऊन आत्महत्या केलेली होती. अशी धक्कादायक घटना नवी मुंबईमध्ये घडलेली होती. पण जर आपण पाहिलं तर असे प्रकरण सध्या देशामध्ये, राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात घडत आहेत. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.